Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
माननीय सुप्रीम कोर्टाने दिलेल्या SC/STच्या निकालाविरोधात आज दिनांक 21 ऑगस्टला भारत बंदचं आवाहन करण्यात आलं होतं. याचाच प्रतिसाद म्हणून आज संपूर्ण गोंदिया जिल्हा बंद पाळण्यात आला. संपूर्ण गोंदिया शहर, तिरोडा, सडक अर्जुनी, देवरी, मोरगाव अर्जुनी, आमगाव या तालुक्यातील सर्व SC, ST, OBC यांनी बंदला समर्थन करून आपापले आस्थापने बंद ठेवले आणि माननीय सुप्रीम कोर्ट शिवाय केंद्र सरकारला संदेश दिला की त्यांनी लादलेल्या सर्व अटी मागे घ्याव्यात. याकरता सर्व तालुक्याच्या ठिकाणी कडकडीत बंद पाळण्यात आलाय. या बंदमध्ये SC, ST, OBCच्या संघटनांचा सहभाग बघायला मिळाला आणि मुस्लिम बांधवांनी सुद्धा भाग घेऊन या निर्णयाच्या विरोधात सर्व समाज बांधवांसोबत ते उभे आहेत असं त्यांनी दाखवले. प्रवीण शेंडे, गोंदिया जिल्हा प्रतिनिधी.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.